जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजीवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती phase 2 संदर्भात जी काही कार्यवाही असेल तर त्या कार्यवाहीला आता या ठिकाणी बघा गती येणार आहे. त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की सध्या जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया म्हणजे phase 2 संदर्भात जी सध्या दहा टक्के रिक्त जागा असेल किंवा अपात्र गैरहजर संदर्भात जागा असेल किंवा मग ज्या संस्था आहे तर त्या संस्थेच्या बघा ज्या काही vacancy असेल तर त्या vacancy सध्या पवित्र प्रणालीमध्ये जे काही phase 2 असेल तर त्या फेज टूमध्ये सध्या बघा देण्यासंदर्भात ज्या सूचना आहे तर त्या सूचना आधीच सध्या बघा निर्गमित करण्यात आल्या आहे. तर एकंदरीत आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या सध्या बघा इथं जी काही vacancy असणार आहे तर त्या vacancy म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की दहा टक्के जे काही प-, पद कपात झालेले होते, बरोबर, दहा टक्के, तर त्याच्यामध्ये जो काही बिंदू नामावली होती तर ती बिंदू नामावली संदर्भात रोस्टरचं आहे तर त्या ठिकाणी बघा रिचेकिंग झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने त्याच्यामध्ये जे काही इतर ज्या कार्यवाही होत्या त्या म्हणजे जे शिक्षक सध्या बघा अतिरिक्त झालेले आहे तर त्या शिक्षकांचं समायोजन देखील करणे बघा तेवढंच गरजेचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये समायोजन झाल्यानंतर बघा प्रत्येक जिल्हा परिषदच्या असेल किंवा प्रत्येक ज्या काही आस्थापना असेल तर त्याच्यामध्ये एकूण रिक्त राहिलेली जी काही पदं आहे तर ती पदं नेमकी किती, त्यानुसार सध्या बघा त्या जी काही फेज टूमध्ये सध्या जाहिरात त्या अनुषंगाने येणार आहे. तर ह्याच्यामध्ये फिक्स तर आपल्याला माहिती आहे की सध्या ह्या ठिकाणी जे काही महाराष्ट्र, अ, शासनाच्या वतीने शालेय शिक्षा व क्रीडा विभागाच्या वतीने हे एक पत्र सध्या बघा इश्यू करण्यात आलं होतं प्रति आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे. तर ह्याच्यामध्ये जो काही उल्लेख आहे तो म्हणजे बघा हे जे पत्र आहे मंत्रालयीन स्तरावरनं आयुक्त लेवलला सध्या देण्यात आलं होतं आणि इथं सरळ सरळ जो उल्लेख होता पवित्र पोर्टल मार्फत खाजगी संस्थांच्या मार्गदर्शक सूचना तसेच दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पद भरती करण्यासाठी नव्याने येणाऱ्या जाहिरातीसाठी या ठिकाणी जे काही दोन प्रवर्ग आहे, एक आहे ई सी बी सी आणि इमाव या प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ तसेच दहा टक्के रिक्त पदाकरिता कार्यवाही करण्याबाबत अशा पद्धतीने हे पत्र सध्या बघा देण्यात आलं होतं आणि ह्याला जो संदर्भ आहे तर तो एकोणतीस सात दोन हजार चोवीसचा संदर्भ इथं जोडण्यात आला आहे. त्या अनुषंगाने आयुक्त लेवलवरनं सध्या बघा पुन्हा जे काही जिल्हा परिषद असेल सर्व, त्यानंतर ज्या खाजगी अनुदानित संस्था असेल तर त्यांना देखील इथं आयुक्त स्तरावरनं सध्या पत्र ह्या ठिकाणी इश्यू करण्यात आलं आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की इथं जे काही जाहिरात आहे तर त्या जाहिरातीमध्ये सध्या फेज टूमध्ये ह्या ठिकाणी जी पदं असेल तर ती पदं नेमकी कोणती येणार आहे, तर एक म्हणजे ह्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं जी दहा टक्के पदं होती, बरोबर, राखून ठेवण्यात आलेली पदं होती तर त्या पदांसंदर्भात, अ, ह्या ठिकाणी, अ, त्रुटी नसल्यास शहानिशा करून त्या संदर्भात दहा टक्के जी काही रिक्त पदे असेल तर ते पदं सध्या बघा ह्या ठिकाणी, अ, देण्यासंदर्भात तशा सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानंतर दुसरी जी पदं होती, दुसरी पदं म्हणजे ह्या ठिकाणी अपात्र, गैरहजर आणि रुजू न झालेले जे उमेदवार आहे, जे सध्या, अ, टेट दोनमध्ये सध्या जो काही पहिला राऊंड लागला होता, बरोबर, त्यानंतर कन्वर्ट, कन्व्हर्जन राऊंड लागला होता, त्याच्यामध्ये, अ, अपात्र झालेले उमेदवार असेल, गैरहजर असेल, रुजू न झालेले असेल तर ती पदं राहणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी त्यानंतर जो शासन निर्णय होता तो म्हणजे या ठिकाणी बघा दहा ए दहा अकरा दोन हजार बावीसचा जो शासन निर्णय होता त्याच्यानुसार शिक्षक आणि अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीनुसार पदभरतीसाठी आवश्यकतेनुसार बघा तीन महिन्यातून एकदा व्यवस्थापनाकडून पोर्टलवर जाहिराती घेण्यात येतील अशी तरतूद करण्यात आलेली आहे आणि यानुसार आपणास प्रस्तावित केल्यानुसार खाजगी शैक्षणिक संस्थांना जाहिरात देण्याची सुविधा देण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही करायची आहे. बरोबर, म्हणजे इथं महत्त्वाच्या ज्या काही जाहिराती असेल तर त्या नवीन येणाऱ्या जाहिराती म्हणजे ज्या सध्या पवित्र प्रणालीवर ज्या संस्था आधी सध्या जाहिरात दिली ना होती तर अशा ज्या मोठमोठ्या संस्था आपल्याला माहिती आहे त्याच्यामध्ये स्वामी संदर्भात जी काही संस्था आहे तर त्या संस्थेने देखील सध्या जाहिरात त्या ठिकाणी दिली नव्हती. त्या अनुषंगाने महत्त्वाचं या ठिकाणी बघा जे जाहिराती असेल तर त्या जाहिराती ह्या ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी तुम्हाला एक जे काही स्वामी संदर्भात शिक्षण संस्थेसंदर्भात या ठिकाणी तुम्हाला जे काही स्टेटमेंट आहे तर ते इथं दाखवतो. हे स्टेटमेंट तुम्ही बघू शकतात, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संदर्भात आहे. तर ह्या संस्थेमध्ये देखील पाचशेच्या वर ज्या काही बघा vacancy या ठिकाणी भरण्यात येतात. अशा ज्या सध्या रयत शिक्षण संस्था असेल किंवा स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था असेल तर यांच्या पाचशे पाचशेंच्या सध्या बघा एवढ्या प्लस जे सध्या vacancy असतात तर त्या vacancy सध्या पवित्र प्रणालीवर सध्या येणार आहे. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी तुम्हाला एक स्टेटमेंट आहे, हे या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. तर हे ह्यांचं जे आहे तर ते सतरा पाच दोन हजार चोवीस रोजी सध्या बघा जे रोस्टर असेल तर ते सध्या इथे तपासलेलं आहे आणि त्या अनुषंगाने इथं काय म्हटलेलं आहे की आमच्या संस्थेच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमध्ये सध्या एकूण पाचशे छत्तीस रिक्त पदे असून प्राथमिक शाळांची एकवीस पदे रिक्त आहेत. रिक्त पदामुळे शैक्षणिक कामावर ताण पडत आहे. विद्यार्थ्यांचे नुकसान सुलभ व्हावे, जे काय अध्यापन सुलभ व्हावे या अर्थाने सध्या बघा रिक्त पदे भरण्याचे जरुरीचे आहे. सदर पदे एकास एक विना मुलाखत पवित्र पोर्टलद्वारे भरण्यास परवानगी मिळावी व त्यासाठी पवित्र प्रणालीची सुविधा उपलब्ध करून द्यावी ही विनंती कळावे अशा पद्धतीने इथे सध्या बघा म्हट म्हणण्यात आलं आहे. तर इथं सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी जे काही रिक्त पदे जर म्हटली तर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेमध्ये सध्या एकूण जी रिक्त पदे जर म्हटलं तर इथं छप तीन पाचशे छत्तीस म्हणजे पाचशे छत्तीस एवढी पदं सध्या बघा इथं रिक्त आहे आणि त्याच्यामध्ये प्राथमिकची जी पदे म्हटली तर ती पदं एकवीस पदे सध्या बघा रिक्त आहे. आणि इथं एक महत्त्वाचं बघा ह्या ठिकाणी स्टेटमेंट देण्यात आलं आहे की जी सध्या सदरची काही पदं आहे तर ती एकास एक विना मुलाखत पवित्र प्रणालीद्वारे भरण्यास परवानगी मिळावी अशा पद्धतीने इथे म्हटलेलं आहे. म्हणजे जी विना मुलाखत असेल तर त्या विना मुलाखतीमध्ये ही जी पदं आहे तर ती सध्या पदं ह्या ठिकाणी यायला पाहिजे. त्या अनुषंगाने एकास एक म्हणजे एका पदासाठी एक जण ह्या ठिकाणी विना मुलाखत, बरोबर, म्हणजे डायरेक्ट त्या ठिकाणी मेरिटनुसार नियुक्त व्हायला पाहिजे अशा पद्धतीने इथं मागणी करण्यात आली आहे. तर असे जे काही भरपूर मोठ्या प्रमाणावर जी काही पदं असेल तर ती पदं बघा आपल्याला वेगवेगळ्या ज्या संस्था आहे मोठमोठ्या संस्था तर त्याच्यामध्ये सध्या पाहायला मिळत आहे. त्या अनुषंगाने फेज टूची जी काही जाहिरात असेल तर त्या फेज टूच्या जाहिरातीमध्ये आपल्याला बऱ्याच सध्या बघा मोठ्या प्रमाणावर पदं आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्या अनुषंगाने आपण जर अजून पाठपुरावा जर केला तर जे सध्या मागची जी पेपरमध्ये सध्या बघा जाहिरात आली होती दहा ते पंधरा हजार संदर्भात, तर तेवढी पदे नक्कीच ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. परंतु ह्याच्यामध्ये जे काही पाठपुरावा असेल तर तो करणे देखील गरजेचं आहे. तर मिनिमम इथे तुम्ही आठ ते दहा हजार पदं ही सध्या बघा या ठिकाणी लक्षात ठेवा आणि जास्तीत जास्त जर पदे आणायची असेल तर पाठपुरावा करणे देखील गरजेचं आहे. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही स्टेटमेंट असेल तर ते स्टेटमेंट सध्या आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने जे पत्र आहे तर ते पत्र देखील इथं इश्यू करण्यात आले. तर एकंदरीत जी काही आता पवित्र प्रणालीवर जो टॅब असेल तर तो टॅब बघा आपल्याला लवकरात लवकर हा जो चालू महिना आहे तर ह्या महिन्यामध्ये सध्या बघा अवेलेबल होणार आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये ज्या काही एडिट करण्यासंदर्भात ज्या माहिती असेल तर ती माहिती त्याच्यामध्ये तुम्ही एडिट करू शकतात. मग त्याच्यात आता कोणकोणत्या प्रकारची माहिती सध्या बघा एडिट होऊ शकते तर त्यानुसार आपल्याला जे लवकरच ह्या ठिकाणी बुलेटिन येईल त्या माध्यमातून संपूर्ण जी काही माहिती असेल phase 2 संदर्भात तर ती सध्या बघा लवकरच कळेल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी आपण घेऊन येऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.